गुरुमुळे. पण ज्या ठिकाणी कृष्ण परमात्मा स्वतः आहे, किती प्रसंग आहेत, हा अभंगाने अनेक दिवस चिंतन करावं. तेव्हा युद्धामध्ये अश्वत्थामा नावाचा हत्ती मारला. तसं तर काय म्हातारं शांत होणार नाही आणि कोणाला ऐकणारही नाही. अश्वत्थामा मेला, अश्वत्थामा मेला. युद्धामध्ये, महाभारताच्या युद्धामध्ये एकच गर्जना झाली. सर्व एवढे नगारे वाजू लागले की अश्वत्थामा मेला. द्रोणाचार्याला हे माहिती आहे की हा चिरंजीव आहे, तरी पण आता इथं कोण सांगन सत्य? एवढा विश्वास की धनुष्य खाली ठेवून राजा युधिष्ठिराकडे निघाले आणि जवळ आल्याच्या नंतर युधिष्ठिरा, अश्वत्थामा मेलाय. आता अश्वत्थामा मेला होता तो हत्ती, त्या हत्तीचं नाव अश्वत्थामा होतं. युधिष्ठिराने राजा धर्माने एकच सांगितलं, अश्वत्थामा मेला बस, एवढं म्हणून तर म्हाताऱ्याने प्राण सोडला. पण अश्वत्थामा नरो वा कुंजरो, पुढचं वाक्य म्हणायला तर शिल्लकच नाही ना. वा विकल्पाने अश्वत्थामा हत्ती नरो माणूस का, कुंजर म्हणजे हत्ती. हे अर्ध सत्य बोलल्यामुळे अंगुष्ठ त्या कर्मासाठी गेला राजा युधिष्ठिर. आपल्या बरोबर आपलं एक फक्त पाळलेलं कुत्र आणि राजा युधिष्ठिर सदेह वैकुंठाला जातो, पण डाव्या पायाचा अंगठा गळून पडतो. अंगुष्ठ त्या डाव्या पायाचा अंगठा फक्त अर्ध सत्य जीवनामध्ये. नरो वा कुंजरो, पुढचं वाक्य बोल ऐकायला म्हातारा शिल्लक राहिले नाही. असं सांगण्याचा प्रकार एवढा आहे की असा असणारा अधिकार ज्याच्या घरी, ज्याच्या सत्कार्यामध्ये, ज्याच्या यज्ञामध्ये, सत्संगामध्ये उष्ट आणि खरकट काढण्याचं काम ज्या परमात्म्याने केलं, तुकोबाराय म्हणाले काढी धर्मा घरी उच्चिष्ठते. कोणाचं काम?
भाविकाचे काज अंगे देव करी, स्वतः परमात्मा काढी धर्मा घरी उच्चिष्ठते. आम्हाला पत्रावळी वाढणं, झाडून काढणं कमीपणा वाटतो. स्वतः परमात्म्याने फार मोठी माणसं ज्यावेळेला अगदी खालची कामं करतात त्यावेळेला त्या कामाला प्रसिद्धी येते. राजसूय यज्ञामध्ये कृष्ण परमात्म्याने खरकट काढण्याचं काम केलं, पत्रावळी उचलण्याचं, तूप वाढायचं, आता तूप वाढायला राहिलंच नाही, जाऊ द्या तो विषय. तेव्हा खरकट आयुष्यामध्ये वयात आल्याच्या नंतर आता मुलीचं लग्न करायचंय आणि ज्या समाजामध्ये जी प्रथा परंपरा रूढी चालत आलेली आहे त्याप्रमाणे पोरीचं लग्न करायचंय म्हणून बापही मोठा त्या समाजामध्ये, भिल्ल समाजामध्ये सशक्त होता. उद्याच्याला खूप पाहुणे येणार आहेत, मुलीचं लग्न करायचंय. बारा पंधरा बोकडाची दावण लावली. पोरीने सहज आईला विचारलं, आई हे कशासाठी? सांगितलं, बा तुझं उद्या लग्न होणार आहे आणि त्या लग्नासाठी जी पाहुणे मंडळी येणार आहे त्यांना ही बोकडं कापून शिजून खाऊ घालायचे. प्रारब्धवशामध्ये तिला का कळू नये, लहानशा वयात त्या मुलीच्या लक्षात आलं की आपल्या लग्नामुळे जर एवढे जीव जात असतील तर आपण लग्नच नाही केलं तर काय होईल. रात्रीच्या वेळी अचानक ती पोरगी उठते मुलगी आणि सगळी बोकडं सोडून दिली आणि पोरगी पण निघून गेली. म्हणजे आपल्या जशा जातात तशी नाही. वनामध्ये राहणारी रात्रीच पोरगी जेच निघून गेली घरून. अरण्यामध्ये चालत असताना भल्या पहाटे ब्रह्ममुहूर्ते च उत्थाये चिंतये दात्मनो हितम ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. पहाटेच्या प्रहरी कानावर हे स्वर पडले. कशाचा आवाज येतो त्या आवाजाच्या दिशेने ती मुलगी जाते, आश्रमाच्या बाहेर थांबते आणि पाठ संपला की ती मुलगी तिथून हळूच निघून जायचा विचार करत असताना ऋषींनी सांगितलं की मुलांनो, या मार्गाने प्रभू येणार आहेत. प्रभू दंडकारण्यामध्ये आलेले आहेत.
इथून प्रभू जाणार आहेत, आपल्याला प्रभूचं दर्शन होणार आहे. हे वाक्य ऐकलं आणि वा, काना वचनाची ये भेटी, ते वाक्य शहाणियापुरे एकची वचन. एक वाक्य ऐकलं, प्रभू येतील, मला दर्शन होईल. मी काय आणू? रोज चांगली चांगली त्या वनातील जी फळं असतील ती फळं आणायची. आज प्रभू येतील, आज प्रभू येतील, आज प्रभू येतील. वाट पाहत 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 एवढी जीर्ण आयुष्य झालं, शरीर आयुष्य संपत आलं आणि रोज फळं आणायची. आज आले नाही, काय करायचं? पुन्हा दुसऱ्या दिवशी तोच क्रम. पण एक दिवस असा आला की नेमकी आता ती मुलगी राहिली नाही, आता ती बाई पण राहिली नाही, आता जीर्ण शरीर झालं. आणि फळं म्हणजे ती बोरं तोडून, त्यावेळेस कुठलीही टूथपेस्ट नाही, पावडर नाही, कशाने दात घासीत असन, कुठली साबण नाही, अशी ती अवस्था आणि त्या अवस्थेतील ते शरीर. प्रभू आले, धनुष्यबाण आहे, लक्ष्मणजी आहेत, सीतामाई आहे. जे वर्णन केलं ते स्वरूप पाहिलं आणि जीवन कृतार्थ झालं. एकदम कंठी प्रेम दाटे, नयनी नीर लोटे, हृदयी प्रगटे रामरूप, नेत्री अश्रुचिया धारा, काय कोण देहा ते सांभाळी. काय तो प्रसंग वनामध्ये प्रदर्शन नाही. प्रभूकडे हात केला, द्रोणामध्ये ती ठेवलेली बोरं, उष्टी बोरं, कारण आंबट असन ते टाकून द्यायचं, चांगलं असल ते. आमच्यात असं नास नारळ फोडला आणि तो जर नासला तर काय झाला? आपलं सगळं उलट. इतका देव मूर्ख असतो का हो? अरे चांगलं पण द्यायचं शिका. पूजेची सुपारी ही स्वतंत्र दुकानात कुजलेल्या, करतात कशाला? परमार्थ श्रीमंत असावा, श्रद्धा श्रीमंत असावी. भाव म्हणजे श्रद्धा. एकच वाक्य आहे, भाविकाचे. मग कोणाकोणाचं काम केलं? भावनेमुळे.